NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील सिंहगड रोडवर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. वडगाव पुलाजवळ ओढ्यात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. शहरातील दुसरी घटना घडल्यामुळे शहरवासियांमध्ये खळबळ उडाली आहे. सिंहगड रोडवरील कॅनलजवळ एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे हा मृतदेह अनेक दिवसांपासून या ठिकाणी पडलेला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मृतदेहाची अवस्था गंभीर विघटन झालेली असल्यामुळे ओळख पटणे कठीण झाले आहे. घटनास्थळी पुणे पोलिसांनी तत्काळ धाव घेतली असून पंचनामा आणि तपासकार्य सुरू आहे. मृत व्यक्तीची ओळख, मृत्यूचे कारण आणि नेमकी घटना कशी घडली याचा शोध पोलीस घेत आहेत. दुसऱ्या घटनेत वडगाव ब्रिज शेजारील ओढ्यात आढळलेल्या मृत व्यक्तीचे वय 50च्या आसपास असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी पोलीस आणि फॉरेस्ट टीम दाखल झाली असून अधिक तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.